Solapur जिल्ह्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एक मोठा धक्का बसला असून सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी तडकाफडकी आपला राजीनामा एकनाथ शिंदे यांच्याकडे दिला आहे. या राजीनामा पत्रात सावंत यांनी नाराजी व्यक्त करताना सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी मला न विचारता परस्पर करण्यात आल्या आहेत. तसेच माझ्या माढा तालुक्यातील तालुका अध्यक्ष, शहर प्रमुख यांच्याही निवडी परस्पर झाल्याने पक्षश्रेष्ठींचा माझ्यावर विश्वास नसल्याचे सिद्ध होते. त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे, असे त्यांनी या पत्रात आवर्जून म्हटले आहे. मागील काही दिवसातून सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेत अनेक नवीन पदाधिकारी यांनी प्रवेश घेतला आहे. यामध्ये माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, शोभा बनशेट्टी यांचे प्रवेश झाले. हे प्रवेश करताना लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे तसेच अनिता माळगे यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. यामध्ये शिवाजी सावंत यांचा कुठेही सहभाग दिसला नाही. त्यामुळे गटबाजीला उधाण आल्याचे पाहायला मिळते. आता सावंत सरांनी राजीनामा दिल्याने सोलापुरातील त्यांचे समर्थक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.